कागल तालुक्यातील शेंडूर येथे 7 फुटाहून अधिक लांबीची पूर्ण वाढलेली मगर ओढ्यामध्ये सर्पमित्रांच्या मदतीने पकडली. वन विभागाच्या ताब्यात देऊन नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर मगर हाय रे नाही रे ते लाकूडच हाय या वक्तव्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. याचीच प्रचिती शेंडूर तालुका कागल इथं खेकडं पकडण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांना आली. ओढ्यामध्ये लाकडाच्या ओंडक्यासारखा दिसणारा भाग खरोखरच मगर निघाली आणि हे तरुण केवळ नशीब बलवत्तर म्हणून मगरीच्या हल्ल्यापासून बचावले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अवधूत सुतार व वैभव मेथे दोघीजण शेंडूर गावच्या पूर्वेला असलेल्या तलावाकडील बाजूच्या ओढ्यामध्ये शनिवारी रात्री 8च्या सुमारास खेकडे पकडण्यासाठी गेले होते. रात्री 11 वाजता त्यांना पाहिजे होतं तितके खेकडे पकडल्यानंतर थांबण्याचं ठरवलं. याचवेळी त्यांना एक मोठा खेकडा दिसला. हा खेकडा पकडून थांबायचं असं त्यांनी ठरवलं आणि तो त्यांनी ठरवलेला शेवटचा खेकडा हा खेकडा मगरीच्या तोंडाजवळच होता. सुरुवातीला तरुणांना ही मगर लाकडाचा ओंडका असल्याचं वाटलं, म्हणून अवधूतने खेकड्याच्या दिशेनं पकडण्यासाठी हातही पुढे केला. इतक्यात मगरीनं हालचाल केल्यामुळे दोघेही सावध झाले आणि अवधूतनं हात मागे झटकला. त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं की हा लाकडाचा ओंडका नसून मगरच आहे. या मगरीला पाहून दोघांचेही धाबे दणाणले. त्यांनी तातडीनं सर्पमित्रांना ही माहिती देऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन नंबर उपलब्ध करून करण्यासाठी फोन केला. इतक्या रात्री वनविभाग येण्याची शक्यता कमी असल्यामुळे सर्पमित्र कृष्णात येलुगडे, पंडित मेढे, पोपट चव्हाण यांनी या ठिकाणी तातडीनं धाव घेतली. दरम्यान मगर कॉन्क्रीटच्या बंधाऱ्याच्या खालील बाजूस असलेल्या पाण्यात सातत्यानं जागा बदलत होती. सलग 3 तास तिच्या मागावर राहून सर्पमित्रांनी शिताफीनं तिला जेरबंद केली. सकाळी वन विभागास याबाबतची कल्पना देऊन त्यांच्या ताब्यात दिली. वन विभागाकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी ही मगर नेण्यात आली. जवळपास 7 फुटाहून अधिक लांबीची पूर्ण वाढलेली ही मगर होती. दरम्यान वन विभागाच्या ताब्यात देताना त्या ठिकाणी बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्यामुळं बामणीकडील बाजूस कालव्याजवळ आणून वन विभागाच्या गाडीत ही मगर हलवण्यात आली. नदीपात्र व हा तलाव यामध्ये खूप अंतर आहे, त्यामुळे या तलावात ही मगर आली कशी अशी चर्चा नागरिकांमध्ये सूर धरत होती. कालव्याच्या पाण्यातून मगर आली असल्याची शक्यता काही नागरिकांनी व्यक्त केली. तसेच आणखी काही मगरींचा वावर या तलावात असण्याच्या शक्यतेमुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता असल्याची ही चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.